सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशाचा कायदा लागू होण्यासाठी मागील सात दिवसापासून मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणास बसले आहे. त्यामुळे त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावलीत आहे. त्यामुळे संतप्त मराठा समाजाने परळी तालुक्यात नांदेड गंगाखेड रोडवर बैलगाडी तसेच जनावरांसमवेत चक्काजाम आंदोलन सुरू केलं आहे. सकाळी साडेदहा वाजल्यापासून हे आंदोलन सुरू असून अद्यापही चक्काजाम आंदोलन सुरूच आहे. या चक्काजाम आंदोलनामुळे रस्त्याच्या दुतर्फा वाहनाच्या रांगाच रांगा लागल्याचं दिसत आहे. जोपर्यंत सगळे सोयऱ्याचा कायदा लागू होत नाही आणि मनोज जरांगे पाटील हे सांगत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरूच राहणार असल्याचं या आंदोलनकर्त्यांनी सांगितलेलं आहे.
कोण करीन मग? का गेलं का? शाळा बंद.